नमस्कार मित्रमैत्रिणींनो, complete P S I R in Marathi या यूट्यूब चॅनलवर परत एकदा तुमचे सगळ्यांचं स्वागत. आज मला तुम्हाला हे सांगायचं आहे की हे चॅनल जे आहे हे चॅनल जरी ऑप्शनल विषयाच्या संदर्भातल्या नोट्सचं आहे, पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन्स या ऑप्शनल विषयाच्या संदर्भातलं आहे, तरी मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तुम्हाला जी एसच्या पण generalstudies सामान्य अध्ययन अध्ययन या विषयाच्या बऱ्याचशा नोट्स इथे मी उपलब्ध करून देणार आहे, कारण पॉलिटिकल सायन्स ऑप्शनलमध्ये ते आहेत, ऑलरेडी आहेत, फक्त त्याचा जी एसची काय लिंक आहे ते मी तुम्हाला त्या त्यावेळी तो तो विषय शिकवताना समजावून सांगेल किंवा माझ्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप डिस्क्रिप्शनमध्ये मी तसं ते त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी ते नमूद करत जाईल. पण बेसिकली आज मला तुम्हाला हे सांगायचं आहे आणि म्हणजे आजचं हे चॅनलवर मी जे काही आजच्या या व्हिडिओमध्ये मी जे काही सांगणार आहे त्याच्यात मला दोन गोष्टी सांगायच्या, याच्यातून तुम्हाला दोन गोष्टी कळतील. एक तर जे लोकांचं ऑप्शनल हा ऑप्शनल पॉलिटिकल सायन्स नाहीये त्यांना सुद्धा माझ्या चॅनलवरून काय काय मिळणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि दुसरं की ज्यांना पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल हा विषय घ्यायचा आहे तो किती योग्य आहे किंवा पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल विषय घेतल्यानंतर त्याचा लाभ आपल्याला जी एस मध्ये किती होणार आहे, म्हणजे पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल या विषयाची व्यवहारिकता किती आहे की बरेचसे तुम्हाला टॉपर दिसतील जे यू पी एस सीचे टॉपर्स आहेत त्या बऱ्याच जणांनी पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल घेतलेले आणि त्यांना त्याच्यात भरपूर भरपूर मार्क मिळालेले आहेत. हे आपण बघितलेलं आहे चित्र बऱ्याच ठिकाणी. ते याच्यासाठी कारण की खूपच ओव्हरलॅपिंग आहे, याच्यात जे पॉइंट्स आहेत ते याच्यात अभ्यासायचे आहेत. तुम्हाला असं वाटेल की हा जो आपला सामान्य अध्ययन दोनचा पेपर आहे राज्य ज्याच्या ज्याच्यात आपल्याला राज्यघटना आणि हे सगळे मुद्दे आहे, तर तिथे आपल्याला तो कामी येईल. तर हे फक्त तुम्हाला माहिती असलेली खूप थोडी माहिती आहे, खूप तोंड ओळख आहे. जर तुम्ही अजून डिटेलमध्ये पॉलिटिकल सायन्स अभ्यासले तर तुम्हाला लक्षात येईल की प्रत्येक जनरल स्टडीजच्या पेपरमध्ये तुम्हाला उपयोगाला येईल असा पॉलिटिकल सायन्स हा ऑप्शनल विषय आहे. थोडक्यात या लेक्चरमध्ये आज मी तुम्हाला पॉलिटिकल सायन्स या विषयाची व्यवहारिकता समजून सांगणार आहे. अगदी निबंधाच्या पेपरमध्ये पण कसा त्याचा कसा त्याचा वापर होणार आहे हे मला तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. तर आता मी असं प्रत्येक जी एस वनच्या प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला सांगते की कुठे कुठे पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल विषयाचा संदर्भ येतो किंवा पॉलिटिकल ऑप्शनलमध्ये आपण जे काही शिकू ते ॲज it is त्या नोट्स आपण इथे वापरू शकतो, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आपला जी एसचा पेपर नंबर वन आहे, त्याच्यामध्ये एक पहिला विषय येतो the freedom struggle, जी भारताचा स्वातंत्र्य चळवळ आणि त्यात संबंधीचा इतिहास आहे तो सगळा इतिहासाचा अभ्यास आपण जो इतिहासात करू किंवा जे उत्तर लिखाण आपल्याला त्याच्यासाठी करावं लागणार आहे ते तुम्हाला जो आपला ऑप्शनल विषयाचा पेपर पेपर वनचा सेक्शन ए आहे, सॉरी सेक्शन बी आहे, तिथे तो तुम्हाला अभ्यासायला मिळणार आहे. पेपर वनच्या सेक्शन बी मध्ये तुम्हाला स्वतंत्र काय म्हणतात स्व भारताची स्वातंत्र्य चळवळ, इंडियाज फ्रीडम स्ट्रगल आहे, हा विषय अभ्यासायला मिळणार आहे. ठीक आहे. नंतर आहे पोस्ट इंडिपेंडन्स, म्हणजे जी एस वन मध्ये आपल्याला स्वातंत्र्योत्तर जो इतिहास आहे, स्वतंत्र भारताचा इतिहास जो आपल्याला अभ्यासायचा आहे, मग स्वतंत्र भारताच्या इतिहासामधलं राजकारण असेल, समाजकारण असेल, अर्थकारण असेल, ते कसं कसं बदललं, भारतीय समाज स्वातंत्र्यानंतर कसा बदलला, मग नंतर जागतिकीकरणानंतर तो कसा बदलला, तर हे सगळा जो इतिहास आपल्याला इथे जी एस वन मध्ये अभ्यासायचा आहे ते सगळं आपल्याला तिथे पण अभ्यासायला मिळणार आहे. परत एकदा सेक्शन बी मध्येच असे काही पॉइंट आहेत, असे काही सिलेबसला पॉइंट मुद्दे दिलेले आहेत की ज्या मुद्द्यांची माहिती घेऊन तुम्ही इथे पोस्ट इंडिपेंडन्स स्वतंत्र भारताच्या इतिहासाचे जे काही प्रश्न येतील तुम्हाला सामान्य अध्ययनमध्ये, तिथे तुम्ही त्याचं उत्तर चांगलं कॉन्फिडंटली लिहू शकता. फक्त ऑप्शनच्या विषयाचा अभ्यास करूनच तुम्हाला त्याच्यासाठी स्वतंत्र नोट्स वाचायची गरज पडणार नाही. तिसरं, हिस्ट्री ऑफ the world, जगाचा इतिहास हा जी एस वन मध्ये मधला एक जो विषय आहे ज्याच्यामध्ये साधारणतः पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध, त्या दोन महायुद्धानंतरचं शीतयुद्धकालीन जे जग आहे त्या जगात काय उलटपालट, त्या जगात ज्या काही उलथापालथी झालेल्या आहेत, वसाहतवाद कसा होता, म्हणजे हे सगळं पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध, इंडस्ट्रियल रिव्होल्युशन, त्याच्यानंतर कोलोनायझेशन, त्याच्यानंतर कम्युनिझम, कॅपिटलिझम, सोशलिझम यांसारख्या राजकीय फिलॉसॉफीज, हे जे सगळं जी एसच्या आपल्या अभ्यासक्रमामध्ये आहे ते सगळं तुम्हाला पॉलिटिकल सायन्समध्ये अभ्यासायला मिळणार आहे. त्यामुळे पॉलिटिकल सायन्स म्हणजे म्हणजे काहीच वेगळं करावं लागणार नाहीये. तुम्ही तिथे जे शिकताल, जे तुमच्या त्या नोट्स असतील त्या नोट्सच्या आधारे तुम्ही इथे जी एस वनच्या या टॉपिक अंतर्गत जे काही प्रश्न तुम्हाला विचारतील तिथे तुम्ही सहजपणे या प्रश्नांची आरामात उत्तरं लिहू शकता. ठीक आहे, हे झालं हिस्ट्री बद्दल. आता जी एस वन मध्ये जो जॉग्राफीचा पार्ट आहे, आपल्याला माहिती आहे जी एस वन कशा कशाने बनतो. सामान्य अध्ययन एक, याच्यामध्ये काय काय आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, त्याच्यानंतर भारतीय समाज आहे, हा हा जग, हे भूगोल पण एक भारताचा आणि एक जगाचा, बरोबर. हे असं सगळं आपल्या हे टॉपिक आपल्या जी एस वन मध्ये आहे, सामान्य अध्ययन एकच्या पेपरमध्ये. आता या भूगोलाचा पण जेव्हा आपण अभ्यास करू तर याच्यामध्ये भारताचा अभ्यास आपला होईल कसा, जेव्हा आपण भारताचे शेजारील देश, इंटरनॅशनल रिलेशन्स मध्ये भारत आणि भारताचे शेजारील देश हा विषय अभ्यासू तेव्हा आपल्याला भारताच्या या भागाचा, भारताच्या भूगोलाचा अभ्यास आपला आपोआप होईल. ठीक आहे. त्याच्यानंतर जगाचा भूगोल बघत असताना आपल्याला आता साहजिकच आहे, इंटरनॅशनल रिलेशन्स आपण बघणार आहोत तर आपल्याला जगाचा भूगोल माहिती असणं गरजेचं आहे. कुठला देश कुठल्या खंडात आहे, त्या त्या देशाचं भौगोलिक स्थान काय आहे, तिथे त्याचं महत्व काय आहे, का तो देश जागतिक राजकारणात इतकी महत्वाची भूमिका बजावतो. तर जेव्हा आपण इंटरनॅशनल रिलेशन शिकू तेव्हा या जागतिक भूगोलाचा बराच संदर्भ तिथे परत येणार आहे. त्यानंतर या भूगोलाचा अभ्यास करताना आपल्याला आर्थिक, जगाचा आर्थिक भूगोल सुद्धा शिकावा लागणार आहे. हे जी म्हणजे या काय म्हणता येईल जॉग्राफीच्या या सिलेबसमध्ये हे नमूद आहे की आपल्याला distribution of key natural resources across the world, म्हणजे जगभरामध्ये जे काही नैसर्गिक संसाधनं आहेत तर या नैसर्गिक संसाधनाचं जगभर कसं विभाजन झालेलं आहे तर हे आपल्याला जी एस मध्ये अभ्यासायचं आहे. पण अर्थातच हे आपल्याला परत कुठे अभ्यासावं लागणार आहे, परत इंटरनॅशनल रिलेशन्स मध्ये तिथे माहिती असणं की एखाद्या देशाची स्ट्रेंथ काय आहे, असं काय आहे त्या देशाकडे की तो देश सगळ्या जगावर राज्य करतोय, तर तिथे त्या संदर्भाने परत एकदा आपल्याला ते अभ्यासायचं आहे. त्याच्यानंतर आपण हे अभ्यासणार आहोत जगाचं भू जगाचं अर्थकारण आपण अभ्यासणार आहोत. तर जगाचं अर्थकारण आणि जगाचं राजकारण हे काही वेगळं वेगळं नाहीये. जागतिक राजकारण आणि जागतिक अर्थव्यवस्था या दोन काही एकमेकांपासून वेगळ्या नाहीये, त्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे, म्हणजे तेही आपल्याला परत एकदा अभ्यासायला मिळणार आहे. त्यानंतर पुढचा विषय आहे सोसायटी किंवा भारतीय समाज. हा जी एस वनचा भारतीय समाज नावाचा टॉपिक आपल्याला अभ्यासायचा आहे. आता आपल्या ऑप्शनल मध्ये जो पेपर वनचा सेक्शन सेक्शन बी आहे तिथे आपल्याला भारताचं राजकारण अभ्यासायचं आहे. आणि हे भारतीय राजकारण जेव्हा आपण अभ्यासतो तेव्हा ते राजकारण अभ्यासताना आपल्याला भारतीय समाज आपोआप कळतो, कारण राजकारण आणि समाजकारण या दोन गोष्टी काही वेगळ्या वेगळ्या नाही. समाज ज्याचं प्रतिनिधित्व, समाजाचं प्रतिबिंब त्या देशाच्या राजकारणावर पडलेलं असतं. देशाचं राजकारण समजून घ्यायचं असेल तर आपल्याला देशाचा समाज समजून घ्यावा लागतो. मग भारताच्या समाजाबद्दल काय सांगता येईल आपल्याला? आपल्या भारतात खूप बहुधर्मीय आपला देश आहे की खूप धर्म आहेत, जाती आहे, त्यानंतर विविध पंथ आहे, संप्रदाय आहे.
भारतीय समाज हा विविधतेने नटलेला आहे. तर जेव्हा इथे आपल्याला भारतीय राजकारण अभ्यासायचं आहे तर ते राजकारण तसं का आहे, कारण भारतीय समाज तसा आहे, हे आपण परत एकदा तिथे अभ्यासणार आहोत. त्यामुळे त्या विषयाची तयारी, इंडियन सोसायटीची तयारी, इंडियन सोसायटी किंवा भारतीय समाज या जी एस वनच्या टॉपिकची तयारी आपली परत एकदा या पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल मध्ये होणार आहे. ठीक आहे, आता आपण बघूया पेपर टू. माहितीचे काही फार वेगळं सांगायची मला गरज नाही, नावच ते आहे. जी एस टू मध्ये काय आहे, कॉन्स्टिट्यूशनल कॉन्स्टिट्यूशन म्हणजे भारताचं संविधान, पॉलिटी म्हणजे भारताचं राजकारण, संविधान वेगळं, भारताची राज्यव्यवस्था वेगळी आणि भारताचं राजकारण वेगळं. या तीनही वेगवेगळ्या पण एकमेकांशी अतिशय परस्पर संलग्न असणाऱ्या तीन गोष्टी आहेत, तीन विषय आहेत आणि हे सगळे आपल्याला परत एकदा ऑप्शनल मध्ये अभ्यासायचे आहेत. ठीक आहे, हे या टॉपिकची क्लिअरिटी. आता जी एस टूच्या याच जी एस टूच्या पेपरमध्ये सोशल जस्टिस नावाचा एक टॉपिक आहे, म्हणजे सामाजिक न्याय नावाचा एक टॉपिक आहे. आपल्याला या आपल्या भारत देशामध्ये सामाजिक न्याय कसा प्रस्थापित करायचा आहे, काय प्रस्थापित करायचा आहे, त्या संदर्भातली सगळी माहिती घ्यायची आहे. या सोशल जस्टिसचा पण तुमचा जो पूर्ण अभ्यास आहे तो आपल्या ऑप्शनल मध्ये होणार आहे, कारण याच पेपर वन मध्ये जो सेक्शन ए आहे या सेक्शन मध्ये सेक्शन ए मध्ये आपल्याला थिअरी ऑफ जस्टिस शिकायची आहे. आपल्याला न्यायाचा सिद्धांत शिकायचा आहे. मग तो न्याय सामाजिक असेल, आर्थिक असेल, राजकीय असेल, सगळ्या प्रकारचा न्याय कसा केला जातो, कसा केला पाहिजे या संदर्भात आपल्याला इथे अभ्यासायला मिळणार आहे. त्यामुळे एकदा का आपण न्यायाचा सिद्धांत शिकलो की सामाजिक न्याय या विषयावरच्या प्रश्नांची उत्तर लिखाण करणं आपल्याला सोपं जाईल किंवा त्यासाठी फार काही वेगळं शिकावं लागणार नाही. इथे आपण जे शिकलो त्या ज्ञानाच्या आधारे, त्या माहितीच्या आधारे आपण सोशल जस्टिसच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो. ठीक आहे, क्लिअर. आता हा झाला जी एस. त्याच्यानंतर जी एस टू मध्ये इंटरनॅशनल रिलेशन्स, आंतरराष्ट्रीय संबंध आहे, यात काय वेगळं शिकवायचं हे सगळं आपल्याला ऑलरेडी आपल्याला तिथे अभ्यासायचंच आहे. आता जी एस थ्री मध्ये वळूया. ठीक आहे, जी एस थ्री मध्ये काय काय आहे, जी एस थ्रीचा कुठला कुठला पार्ट आपल्याला शिकायला मिळेल बघूया. जी एस थ्री मध्ये पहिला टॉपिक आहे अर्थातच इकॉनॉमी, अर्थव्यवस्थेचा, बरोबर. जी एस तीन पहिला आहे अर्थव्यवस्था, भारताची, जगाची, जे काय आहे. मग या अर्थव्यवस्थेमध्ये शेती आहे, उद्योगधंदे आहे, ठीक आहे, असं बरंच अर्थकारण, आपल्या देशाचं सगळं अर्थकारण कसं आहे ते आहे. त्याच्यानंतर आपल्या देशाच्या अर्थकारणाचा अभ्यास करायचा म्हटल्यावर जे काही आंतरराष्ट्रीय काही बाबींचा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, कारण आपल्या देशाची अर्थव्यवस्था काही कुठल्याच देशाची अर्थव्यवस्था इंडिपेंडंट नाहीये. आपण जागतिकीकरणाच्या काळात राहतो, त्यामुळे प्रत्येक देश एकमेकांवर अवलंबून आहे. आयात निर्यात तेवढ्या मोठ्या प्रमाणात होती. आपण काही वस्तू आयात करतो, काही देश आपल्या आपण काही गोष्टी निर्यात करतो. तर आपण एक अशा अतिशय ज्याला आपण म्हणतो ना की जागतिकीकरणाच्या काळात जग हे सपाट झालेलं आहे, म्हणजे आपण सगळेजण परत एकमेकांवर खूप डिपेंडंट झालेले आहोत सगळे देश. तर इथे परत एकदा अर्थकारणाचा आंतरराष्ट्रीय संदर्भ बघताना आपण ऑलरेडी ते अभ्यासलेला असणार आहे. पॉलिटिकल सायन्सच्या इंटरनॅशनल रिलेशन्समध्ये आपल्याला ऑलरेडी ते माहिती असणार आहे, त्यामुळे हा टॉपिक कव्हर होतो. त्याच्यानंतर शेतीचे प्रश्न, उद्योगधंद्याचे प्रश्न, हे सगळं आपल्याला कधी शिकायचं आहे तर पॉलिटिकल सायन्स ऑप्शनलमध्ये ज्या पेपर वन मध्ये आपल्याला काही म्हणजे स्वतंत्र भारताचा जो इतिहास आपण शिकणार आहोत तर तिथे शेतीचे आणि उद्योगधंद्यांचे काही संदर्भ आपण बघणार आहोत. तर हे संदर्भ, या संदर्भांचा वापर करून तुम्ही अर्थशास्त्राच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतात. कारण जरी राज्यशास्त्र आपला ऑप्शनल विषय आहे तरी तिथे आपल्याला अर्थकारण पण बरंच शिकायचं आहे, कारण अर्थकारण आणि राजकारण हे दोन अतिशय एकमेकांशी संलग्नित विषय आहे. इथे मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, तुम्हाला कौटिल्याचं अर्थशास्त्र हे विषय हे पुस्तक माहिती आहे बरोबर? अर्थशास्त्र असं त्याने आपल्या ग्रंथाला नाव दिलेलं आहे, पण तुम्हाला माहिती आहे का तो तो ग्रंथ ऍक्च्युअल कशावर आहे? म्हणजे त्या ग्रंथात कौटिल्यांनी सांगितलेलं काय आहे, तर त्या ग्रंथात त्याने राजकारणाचे धडे दिलेले आहे. मात्र राजकारणाचे धडे ज्या पुस्तकावर त्याने दिलेले आहे त्या पुस्तकाचं नाव त्याने अर्थशास्त्र दिलेलं आहे. त्याचं कारण असं की अर्थाशिवाय राजकारण होऊ शकत नाही. ही कौटिल्याला असलेली समज, इसवी सनापूर्व कौटिल्य होऊन गेलेले त्या काळी त्यांना माहितीये की राजकारण करायचं असेल तर अर्थकारण आधी तुम्हाला आलं पाहिजे, राजकारण समजून घ्यायचं असेल तर अर्थकारण समजून घेणं गरजेचं आहे. मग जेव्हा आपण संपूर्ण जगाचं, देशाचं राजकारण समजून घेतो आहोत तेव्हा आपल्याला संपूर्ण जगाचं, संपूर्ण देशाचं अर्थकारण पण माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्या अर्थशास्त्र विषयाचा अभ्यास आरामात पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल मध्ये होऊन जातो. ठीक आहे. त्याच्यानंतर जसं हे economic development, land reforms in India, inclusive growth अशासारखे जे काही मुद्दे आहेत तर ते तिथे होऊन जातील. Planning, mobilisation of resources, growth, development, employment असे बरेच मुद्दे तिथे परत एकदा आपल्याला चर्चेला आहे. दुस-, दुसरा याच्यातला टॉपिक आहे सुरक्षा किंवा सिक्युरिटी.
आता हा जो सुरक्षा टॉपिक आहे तर साहजिकच आंतरराष्ट्रीय दृष्टीने भारताची सुरक्षा व्यवस्था आपण अभ्यासणार आहोत इंटरनॅशनल रिलेशन्स मध्ये. तर तिथे आपल्याला देशाची अंतर्गत सुरक्षा, सुरक्षा म्हणजे दोन्ही प्रकारची, देशाच्या अंतर्गत पण अंतर्गत आणि बाह्य, हे सगळं परत एकदा आपल्याला इंटरनॅशनल रिलेशन्सचा जो पेपर नंबर टू आहे तर पेपर टू मध्ये आपल्याला हे सगळं हे सगळं शिकायला मिळणार आहे की आपल्या सुरक्षिततेसाठी आपण बाह्य कोणाकोणाशी काय काय करार केलेले आहेत, त्यात कुठल्या कुठल्या टेक्नॉलॉजीची, जसं भारत समजा इंडिया आणि अमेरिका रिलेशन शिकताना भारत आणि रशिया, भारत आणि फ्रान्स हे या देशांचे सं जेव्हा आपण संबंध बघू तर त्या संदर्भात सुरक्षेच्या दृष्टीने आपण काय भागीदारी केलेली आहे, त्याला ज्याला आपण स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप म्हणतो, ते जेव्हा आपण शिकणार आहोत तर तिथे साहजिकच या भारताच्या सुरक्षे सुरक्षा हा जो विषय आहे याचा बराचसा अभ्यास आपला तिथे होऊन जातो. हा, अंतर्गत सुरक्षा जसं की नक्षलवाद आणि बाकीचे जे मुद्दे आहेत त्याच्यावर नाहीये, पण बाह्य सुरक्षा जी आहे भारताची, म्हणजे भारताच्या सीमांची जी सुरक्षा आहे या संदर्भातले बरेच इनपुट्स, बरेच टॉपिक आपल्याला इथे अभ्यासायला मिळणार आहेत P S I R मध्ये. ठीक आहे, म्हणजे याचाही तुमचा बराचसा अभ्यास तिथे होणार आहे. त्यानंतर महत्वाचा, अत्यंत महत्वाचा टॉपिक किंवा अत्यंत महत्वाचा जी एस फोर. आता जी एस फोर मध्ये आपल्याला खूप काही अभ्यासायचं आहे, नीतिशास्त्र हे ते ते. तर नीतिशास्त्र हा विषय शिकण्याचा पाया काय आहे, पाया कुठला असेल तर तो पाया आहे आपल्याला तत्वज्ञान हे कळलं पाहिजे. तत्वज्ञान या विषयावर आपली बरीचशी समज असली पाहिजे. तर ही समज तत्व नीतिशास्त्राच्या समजेसाठी काय माहिती पाहिजे आपल्याला, तत्वज्ञान माहिती पाहिजे. हे तत्वज्ञान तुम्हाला पॉलिटिकल सायन्सच्या पेपर वनच्या सेक्शन ए मध्ये मिळेल. ठीक आहे, तत्वज्ञान तुम्हाला तिथे अभ्यासायला मिळेल. त्याच्यानंतर नीतिशास्त्र शिकताना तुम्हाला विविध विचारसरणी शिकाव्या लागतात. ठीक आहे, विचारसरणी शिकाव्या लागतात, त्या विचारसरणी पण तुम्हाला इथे शिकायला मिळतील. त्याच्यानंतर नीतिशास्त्राच्या पेपरमध्ये आपल्याला काही विचारवंत शिकायचे आहेत. विचारवंत कोण आहेत? महात्मा गांधी, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यानंतर अ, ते अ, सर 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 काय एक तीन चार महत्वाचे जे विचारवंत आहे, गांधीजी आहेत, आंबेडकर आहेत, सर सय्यद अहमद खान आहेत, अजून बरेचसे ते विचारसरणी किंवा त्याच्या उपयुक्ततावादी विचारसरणी, बेंथम आणि ती जी सगळी ते जे बरेचसे टॉपिक आहेत नीतिशास्त्राचे ते सगळे तुम्हाला सेक्शन ए मध्ये आहे. जे म्हणजे याच्यात जो पॉलिटिकल सायन्सचा सेक्शन ए आहे त्याच्यात एक टॉपिक आहे, त्याच्यातले एक मिनिट मी सांगते, इंडियन पॉलिटिकल थॉट, भारतीय राजकीय विचारवंत जे आहेत त्याच्यात इथे आहे sir Syed Ahmad Khan, sir Aurobindo, M K Gandhi, doctor B M Ambedkar, M N Roy. तर हे सगळे अभ्यासक परत एकदा नीतिशास्त्रात अभ्यासायचे आहे. त्याच्यानंतर इथेच इंडियन पॉलिटिकल थॉटमध्येच आपल्याला धर्मशास्त्र, अर्थशास्त्र शिकायचं आहे. ते धर्मशास्त्र आणि अर्थशास्त्र पण नीतिशास्त्रात थोडासा त्याचा कुठेतरी संदर्भ येतो उत्तर लिखाण करताना. तर अशा प्रकारे एम एन रॉय म्हणजे त्यांचा जो मानवतावादी विचार आहे, तर साहजिकच एक इथिक्सच्या उत्तरात केस स्टडी वगैरे लिहिताना मानवतावाद असेल, पर्यावरणवाद असेल, विविध गांधीजींनी जे काही मुद्दे मांडलेले आहेत ते ते सगळं परत एकदा म्हणजे एकमेकांशी खूपच इंटरलिंक्ड आहे असं मला सांगायचं आहे. हे झाले जी एस चे चार विषय. त्याच्यानंतर आता येऊ निबंधाकडे. निबंधाला माहिती आहे युपीएससीने अशी परंपरा सुरू केली आहे गेल्या काही वर्षात. आपण जर मेन्सचे पेपर बघितले तर जरा पॉलिटिकल सॉरी जरा फिलॉसॉफिकल विषयांवरचे निबंध जरा जास्ती येतात ते, बरोबर. म्हणजे पूर्वी असं होतं की जे जे मूलभूत प्रश्न आहे जसं की रोजगार असेल, आरोग्य असेल, शिक्षण व्यवस्था असेल, पर्यावरणवाद असेल, असे ज्या गोष्टी आहे याच्या याला निबंधामध्ये स्थान होतं. आणि त्याच्या बरोबरीने फिलॉसॉफिकल एसे पण होते, तत्वज्ञान विषयावरचे पण एसे होते. पण आता जरा त्यांचं प्रमाण युपीएससीनी फारच वाढवलेलं दिसतंय. तर जर का एमपीएससीनी पण तो पॅटर्न सुरू केला की एमपीएससीनी पण तत्वज्ञान विषयक जर निबंध देणं सुरू केलं तर तिथे आपण एंटायर पॉलिटिकल सायन्समध्ये जे काही तत्वज्ञान शिकू ते आपल्याला तिथे कामी येणार आहे. कारण पॉलिटिकल सायन्स हा जो विषय आहे याचा उगमच मुळात तत्वज्ञान या विषयातून झालेला आहे. म्हणजे ते जे आपण म्हणतो ना फादर ऑफ फिलॉसॉफी, ते जे आपण तिथून कुठून तत्वज्ञानाचा उगम झालेला आहे तर प्लेटो, ॲरिस्टॉटल ही जी तत्वज्ञानची परंपरा आहे तर तो तत्वज्ञानाच्या परंपरेपासूनच पॉलिटिकल सायन्स या विषयाची सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आपल्याला पॉलिटिकल थिअरीज डिटेलमध्ये बघायच्या आहेत.
त्याच्यामध्ये आपल्याला पॉलिटिकल थिअरीज अभ्यासताना त्याच्या मागचे तत्वज्ञान बरेच शिकायचे आहे, तर त्या दृष्टीने आपला तत्वज्ञानाचा पण बराचसा अभ्यास याच्यामध्ये होणार आहे. आणि या सगळ्या दृष्टीने पॉलिटिकल सायन्स हा एक अत्यंत ट्रेंडमध्ये असणारा एक अत्यंत व्यवहारिक विषय आहे, जो बरेचसे मुलं युपीएससीचा अभ्यास करताना घ्यायला प्राधान्य देतात. आणि कारण का युपीएससी मध्ये याचं चांगलं मार्गदर्शन उपलब्ध असल्यामुळे मुलं यू म्हणजे युपीएससी तरी हे घ्यायला प्राधान्य देतात. मला असं वाटतं एमपीएससी मध्ये पण याचं मार्गदर्शन उपलब्ध आता होईल किंवा झालेलं असेल, मला फार माहित नाहीये, पण मी पण तुम्हाला या पॉलिटिकलच्या या पॉलिटिकलचं सगळं मार्गदर्शन करता करता जीएसशी जे काही इंटरलिंक्ड आहे ते करेल, जेणेकरून तुमचा जीएसचा पण बराचसा अभ्यास याच्यामध्ये होईल. तर असा हा सगळा आपला ओव्हरलॅपिंग गोष्टी, पॉलिटिकल सायन्स, इंटरनॅशनल रिलेशन्स हा विषय आणि जीएसशी तो कसा ओव्हरलॅपिंग आहे हे आपण या आजच्या लेक्चरमध्ये बघितलं. तुम्हाला लेक्चर आवडलं असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा.